नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवाचा आता नवीन प्रोजेक्ट सुरू होणार आहे, ज्या कामामध्ये नंदिनी त्याची खूप मदत करणार आहे, कारण मिनिमम कॉस्ट हाऊसिंग नावाचा नवीन प्रोजेक्ट त्याला सुरू करायचा आहे. त्याचबरोबर जीवा म्हणतो की मला माझी बायको कायम माझ्यासोबत हवी आहे. तेव्हा नंदिनीसुद्धा येते आणि जीवाला सांगू लागते की हो, मी कायम तुमच्यासोबत असेन असं नंदिनीने जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा मात्र जीवा म्हणू लागतो की नक्की तुम्ही कायम माझ्यासोबत असाल. आणि मग नंदिनीला छान वाटू लागलेलं आहे. तर इकडे आता काव्याच्या रूममध्ये एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजेच काव्याच्या रूममध्ये गुलाबाचं फूल बघितलेलं असतं आणि मानिनीने मात्र विचारलेलं असतं आणि त्याचवेळी काव्याने सांगितले की हे फूल मला अनिशानं दिलेलं आहे. तेव्हा मानिनी मात्र आता अनिशाला फोन करते आणि अनिशाला म्हणते की अगं तू काव्याला खरंच खूप सुंदर गुलाब दिलेला आहे. तेव्हा अनिशा आता लगेच बोलून जाते की मी नाही दिला तो गुलाब. झालं, आता मानिनीच्या मनात शंका निर्माण झालेली आहे की काव्या माझ्याशी खोटं का बोलली? जर काव्याला हा गुलाब अनिशाने दिलेला नाही तर मग कुणी दिलेला आहे हा प्रश्न पडलेला असतो आणि मानिनी मात्र त्याच गोष्टीचा विचार करू लागते. त्या गुलाबाकडे पाहत असते, नक्की कोणी दिलेला असेल हा गुलाब, हा विचार तिच्या डोक्यातून काही केला जात नाही. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता काव्याने पार्थसाठी छान असं सरप्राईज प्लॅन केलेलं आहे आणि ते जे वॉच होतं जे काव्याकडून खराब झालेलं असतं ते वॉच तिने बनवून आणलेलं असतं आणि त्याचवेळी तिथं छान असं लाईट्स वगैरे घालवलेले असतात आणि छान डेकोरेट करून ठेवलेलं असतं. जेव्हा पार्थ रूममध्ये आलेला असतो तेव्हा काव्याने लाईट्स ऑन केलेले असतात आणि जेव्हा पार्थ रूममध्ये आल्यावर ते वॉच पाहतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो खरंच खूप छान असतो. तेव्हा पार्थ म्हणू लागतो की खरंच काव्या माझ्यासाठी किती करतायत, म्हणजे त्यांनी आठवणीने मला काय हवं होतं हे ओळखून माझं मन ओळख ओळखलेलं आहे, माझं मन जपलेलं आहे आणि दोघांनीही ते वॉच हातात घातलेलं पाहायला मिळतं. तेव्हा इकडे पार्थ म्हणतो की तुम्ही जे म्हणता ना काव्या, काव्या म्हणजे काव्या आहे, अगदी त्याच पद्धतीने तुम्ही आज सरप्राईज प्लॅन करून मला खुश केलेलं आहे, माझ्यासाठी तुम्ही खूप स्पेशल आहात असं पार्थने काव्याला बोलून दाखवलेलं आहे. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे पाहतच राहते. खरं तर आजचा भाग खूप छान आहे. पार्थ काव्याचं नातं कुठेतरी पुढे जात आहे, त्याहीपेक्षा नंदिनी आणि जीवाचं जे नातं आहे ते मात्र छान असं वळण घेत आहे. त्यांना दोघांनाही एकत्र राहायचं आहे. जीवाला त्याचं करिअर सुरू करायचं आहे, त्यामध्ये सुद्धा नंदिनी त्याची छान अशी मदत करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जीवा इकडे नंदिनीला म्हणत असतो की माझ्या करिअरची गाडी काही पुढे सरकत नाहीये, मला तू मदत करशील का? तेव्हा नंदिनी म्हणते असं काय विचारता, हंड्रेड पर्सेंट फक्त मदत करणार नाही तर यशाच्या टाळ्या वाजवायला सुद्धा मी पुढे असणार आहे असं नंदिनी तिथे सांगत असते. तेव्हा मात्र नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवाला मात्र छान वाटलेलं असतं. फायनली नंदिनी त्याच्यासोबत आहे ही गोष्ट त्याला सुद्धा आवडलेली असते. नंदिनी कपड्यांच्या घड्या करत असते, आवरत असते आणि हसू लागते. त्याचवेळी इकडे पार्थ आणि काव्या कॅफेमध्ये बसलेले असतात आणि दोघंही कॉफी घेत असतात. पार्थ म्हणत असतो की काव्या, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे तुम्ही ही जी कॉफी पिताय आईस कॉफी आणि मी सिनेमन कॉफी पितोय, याच्यामध्ये आपण काहीतरी बदल करूया का? तेव्हा काव्या म्हणते म्हणजे? तेव्हा पार्थ म्हणतो की बघा ना, म्हणजे तुम्ही नेहमीच अशा पद्धतीने कॉफी घेता ना. तर काव्या म्हणते आता याच्यात काय, कॉफीमध्ये मीठ, मिरची, मसाला, हळद हे सगळं टाकून कॉफी प्यायची का? पार्थ म्हणतो असं कोणी कॉफी पितं का? असं कॉफी कोणीच पित नाहीये. मग काव्या विचारू लागते मग काय करायचंय, तुमच्या डोक्यात काय आहे, मला कळेल का तुम्हाला काय वाटतंय ते? म्हणजे तुम्ही जर मला नीट सांगितलं तर मला कळेल नक्की तुमच्या डोक्यात काय सुरू आहे ते. असं इकडे काव्या बोलत असते आणि त्यावरती मात्र पार्थचं असं म्हणणं असतं की नाही, कसं आहे की मी तुम्हाला जे सांगत आहे ना ते मात्र तुम्हाला पटणार नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते की सांगा ना नक्की काय आहे तुमच्या डोक्यात, तुम्हाला काय वाटतंय, काय केलं पाहिजे? तेव्हा इकडे पार्थ काव्याला म्हणतो की आज आपण काय करूया माहिती आहे का, ही जी सिनेमन कॉफी आहे ना ती तुम्ही प्या आणि तुमची आईस कॉफी आहे ना ती मी पितो. हे ऐकल्यावर काव्या म्हणते काय, नाही नाही शक्य नाही आहे मला ते, मी नाही असलं काही ट्राय करणार आहे. तेव्हा पार्थचं म्हणणं असतं अहो एकदा ट्राय तर करून बघा, कसं आहे तुम्ही फक्त म्हणतच असता मी काव्य आहे, मी काव्य आहे, मी काव्या काही करू शकते, पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा काव्या काही करू शकत नाही असं पार्थ तिला बोलून दाखवतो. तेव्हा काव्या म्हणू लागते म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? काव्याचं कळतच नसतं काव्याला पार्थच्या डोक्यात काय सुरू आहे. आणि तेव्हा मात्र पार्थ म्हणत असतो की मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही ऐकून तरी घ्या असं म्हणत पार्थ तिला समजवू लागतो. आणि मग काव्या म्हणते की हां ठीक आहे चालेल, पण मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्हाला जर आईस कॉफी प्यायची असेल तर तुम्ही वेगळी ऑर्डर करू शकता ना. तेव्हा काव्याला पार्थ म्हणतो की ते तर मी करू शकतो ना, किंवा तुम्ही तुम्ही म्हणताय ना मी ऑर्डर करून देऊ शकते, पण मला हे माहिती आहे मी हे करू शकतो, पण मला असं नवीन ट्राय करायचं आहे म्हणून मी बोललो. मला आता आहे ना आपल्याकडे कॉफी ऑर्डर केलेली, मग यातलंच ट्राय केलं तर काय प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय म्हणून मी बोललो. खरं तर काव्याला ती सिनेमन कॉफी कशी खायची प्यायची ना तेच प्रश्न पडलेला असतो. पार्थ म्हणतो की तुम्हाला वेलची आवडते का, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये बिर्याणीमध्ये वगैरे वेज वेलची वापरतो बरोबर, ती आवडते का दाताखाली आलेली? तेव्हा काव्या म्हणते की नाही आवडत. मग तुम्हाला चहामध्ये वेल वेलची टाकलेली आवडते का? तेव्हा काव्या म्हणते हां आवडते. पार्थ म्हणतो तसंच आहे मग सिनेमन कॉफीचं पण. मला सांगा तुम्ही एकदा पिऊन तरी बघा, अहो छान लागते, म्हणजे वेगळं काहीतरी ट्राय पण करता येईल ना, असं तो सांगू लागतो. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की ठीक आहे. अक्षरशः काव्याने पहिला सिप घेतल्यानंतर तिचं तोंड जे असतं ते पाहण्यासारखं झालेलं असतं आणि इकडं त्या उलट पार्थच्या बाबतीतही झालेलं असतं. पार्थने सुद्धा आईस कॉफी घेतल्यानंतर त्याचं तोंड तसंच झालेलं असतं आणि दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा मात्र इकडे पार्थ तरीही काव्याला असं दाखवतो की नाही नाही मला आवडली ती कॉफी, असे त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज झालेले असतात. काव्या पण पार्थकडे पाहत राहते आणि काव्याला पार्थ म्हणत असतो की खरंच खूप छान आहे ही कॉफी, असं तो बोलून दाखवतो. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे पार्थला सुद्धा खूप छान वाटलेलं आहे आणि काव्याला समजून घेत पार्थ त्याचा नवीन संसाराची गाडी जी आहे ती सुरू करत आहे. कारण पार्थ पार्थला माहिती आहे की काव्याचं लग्न अचानक झालेलं आहे, त्यामुळं पार्थ तिला समजून घेत आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत होत्या तेव्हासुद्धा लग्नाच्या वेळी जे घडलेलं होतं, काव्यावर जी मनस्थिती झालेली म्हणजे तिच्यावर जी वेळ आलेली होती, या सगळ्या गोष्टी ते समोर काव्या पार्थला माहिती आहेत आणि म्हणून तर पार्थ काव्याला खूप छान पद्धतीने समजून घेत असतो. त्यानंतर पार्थ काव्याकडे पाहतो आणि तिला विचारतो आता तुम्ही काय करणार आहे? तेव्हा काव्या म्हणते म्हणजे तुमच्यापासून जा जरा ना मला शांतता हवी. म्हणजे ती बोलत बोलत म्हणालेली असते की मी इथून पुढे जाणार आहे, तुमचं वॉच जे तिथे मी टाकलेलं होतं ते घेणार आहे, असं तिच्या डोक्यात सुरू असतं. परंतु तिच्या अचानक लक्षात येतं आणि ती म्हणू लागते की नाही नाही मी इथेच बसणार आहे अभ्यास करत, तुमच्यापासून शांतता हवी ना. आणि ती पुस्तकाचं पान दुमडत असते तेव्हा मात्र पार्थ तिथं असलेलं गुलाबाचं फूल उचलतो आणि काव्याकडे करून उभा पाहत असतो. तेव्हा काव्या पाहते आणि म्हणते देशमुख तुमच्या लिमिट्स क्रॉस होत आहेत. तेव्हा पार्थ म्हणतो की मला माझ्या लिमिट्स माहिती आहेत. खरं तर पार्थने दोन्ही अर्थाने गुलाब द्यायला काव्याला घेतलेला असतो आणि वरून तो अजून म्हणत असतो की मला माझ्या लिमिट्स माहिती आहेत. आणि काव्याला माहिती असतं की पार्थ नेहमी असं काहीतरी करत असतो ज्याच्यामुळं काव्या त्याच्याकडे पाहत राहत असते आणि या सगळ्या गोष्टींचा म्हणजे त्यांच्या खरं तर रिलेशनवरती छान परिणाम होत असतो हे सुद्धा तिला माहिती असतं. तरीही ती पुन्हा त्याला विचारते तेव्हा तो म्हणतो की मला माझ्या लिमिट्स माहिती आहेत आणि हे तुम्ही जे काही गोंधळ घातलाय ना पुस्तकामध्ये ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे, पुस्तकाची पानं दुमडताय कशाला, असं तो तिला सांगू लागतो. तेव्हा काव्या म्हणते बुकमार्क असतं माझ्याकडे पण आत्ता ते नाही आहे माझ्याकडे. तेव्हा पार्थ म्हणतो हे गुलाब घ्या.
तेव्हा काव्या म्हणते, गुलाब आणि काय करू त्याचं? तेव्हा काव्याला पार्थ सांगत असतो की हे जे गुलाब आहे ना ते ठेवा त्याच्यामध्ये बुकमार्क म्हणून, त्याच्यासाठी देतोय असं पार्थने आवर्जून सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र काव्या ते गुलाब घेते आणि मग बुकमार्क म्हणून ठेवू लागते. पण काव्याच्या डोक्यात नवीन नवीन प्रश्न सुरूच असतात. काव्या म्हणत असते, पण मला एक कळत नाहीये, जर हे गुलाब कोणी माझ्याकडे पाहिलं तर मी त्यांना काय सांगू? त्यावरती लगेचच पार्थ सांगत असतो की सांगा ना अनिशानं दिले म्हणून. आता या गोष्टीचा परिणाम काय होणार आहे हे तेव्हा पार्थला माहीत नसतं किंवा काव्यालाही माहीत नसतं, कारण काव्याला काय फरक पडतो, म्हणजे पार्थने दिले हे सांगितलं तर काय फरक पडतो एवढंही डोक्यात येत नाही आणि ती सरळ त्याला विचारते. आणि त्यानंतर आता पार्थ निघालेला असतो. तेवढ्यात एक व्यक्ती येतो आणि का पार्थला विचारतो किती वाजलेत, आणि त्याच्या नेहमीच्या सवयीने पार्थ घड्याळ पाहायला जातो, पण त्याच्या हातामध्ये घड्याळ नसतं आणि पार्थ मोबाईलमध्ये बघतो आणि टायमिंग सांगतो. तेव्हा काव्या म्हणत असते की देशमुख, आज संध्याकाळी तुम्हाला छान सरप्राईज देणार आहे आम्ही, असं काव्या म्हणत असते आणि तिने सरप्राईजची तयारीसुद्धा केलेली असते. मग पार्थ तिथून तिला बाय म्हणतो आणि जातो. इकडे जीवा आणि नंदिनी दोघंही बोलत बसलेले असतात. नंदिनीला जीवा सांगत असतो की माझ्या डोक्यात एक कल्पना आहे, मला नक्की काय करायचं आहे मी तुला सांगतो. मला ना मिनिमम कॉस्टिंगची घरं तयार करायची आहेत, मिनिमम कॉस्ट हाऊसिंग म्हणतात त्याला. तेव्हा नंदिनी म्हणते की आता हे सगळं काय असतं मला नाही लक्षात येते, तेव्हा मला समजेल अशा भाषेत सांगणार का? तेव्हा तो सांगू लागतो की कसं आहे, आपला जो बिझनेस आहे ना तो कसा आहे मला सांग, याच्यामध्ये दादा बाबा जी घरं डिझाईन करतात ना त्याचं कॉस्टिंग खूप हाऊस असतं, म्हणजे मोठं असतं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये रो हाऊसेस, बंगलोज, त्याचबरोबर फ्लॅट्स अशा गोष्टी असतात. पण मला मिनिमम कॉस्टिंग करायचं आहे, म्हणजे सर्वसामान्यांसाठी घरं करायचे आहेत, कारण कितीतरी लोकं आहेत अशी कच्च्या विटांच्या घरात झोपडपट्टीत राहतात, तर त्यांच्यासाठी हे करायचं आहे. तुला माहिती आहे का, आम्ही म्हणजे मी कधी सांगितलं नाही, तुला माहीत पण नसेल, किंवा आम्ही ना बंगल्यात राहायला यायच्या आधी चाळीत राहायचो, मी तिथं पाहिलं आहे. म्हणजे अक्षरशः ना वन रूम किचनचा व वन बेड पण झालेला मी बघितलं आहे. पार्टिशन असायचे, ते पार्टिशन टाकले जायचे आणि ती घरं तयार व्हायची. म्हणजे एवढ्या छोट्याशा जागेत तिथं फोल्डेबल टेबल्स, फोल्डेबल बेड्स या सगळ्या गोष्टी असायच्या आणि सगळे खूप आनंदात राहायचे. म्हणजे लोकांच्या गरजा जास्त नसतात, अगदी छोट्याशा गरजांमध्ये सुद्धा सुखी राहू शकतो हे आपल्याला तिथं पाहायला मिळत होतं. हे सगळं तो सांगत असतो आणि हे मी अनुभवलेलं आहे. नंदिनी जेव्हा हे सगळं ऐकते तेव्हा नंदिनीला सुद्धा खूप छान वाटतं. नंदिनी म्हणते खरंच तुमची कन्सेप्ट खूप छान आहे, मला ती आवडलेली आहे, आपण नक्की याच्या बाबतीत विचार करूया. तो म्हणतो की कसं आहे माहिती आहे का, आनंद निवासमधली सुद्धा लोक आहेत ना, त्यांना सुद्धा परवडतील ही घरं, अशा पद्धतीची ही घरं असतात. नंदिनीला या गोष्टींचा खूप आनंद होतो आणि मग नंदिनी म्हणत असे की जीवा, खरंच तुम्ही ज्या पद्धतीने विचार करताय, ज्या पद्धतीने विचार मांडताय, ह्या गोष्टी मला खरंच खूप आवडलेल्या आहेत असं नंदिनी आवर्जून जीवाला सांगू लागते. तेव्हा जीवासुद्धा खुश झालेला असतो आणि नंदिनी म्हणते की हा प्रोजेक्ट आपण नक्की ट्राय करूया आणि त्यांना दोघांनाही आनंद झालेला असतो. जीवाने खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे, त्याच्या किमती कमी असणार आहेत, सर्वसामान्य लोकांना सुद्धा घ्यायला ती परवडतील अशा पद्धतीची घरं असणार आहेत आणि तशी घरं मला लोकांसाठी बांधायची आहेत. कारण लोक जे आहेत म्हणजे सगळ्या लोकांना घर मिळालं पाहिजे एवढंच मला वाटत आहे असं जीवाचं म्हणणं असतं. आणि ही गोष्ट ऐकून नंदिनीला सुद्धा आनंद झालेला असतो. ती जीवाकडे पाहतच राहते.
मानिनी आणि नंदिनी किचनमध्ये स्वयंपाक करत आहेत आणि तेव्हाच मानिनी नंदिनीला सांगते की आता गणपती गेलेले आहेत म्हणल्यानंतर घरी नॉनव्हेजचा बेत करणं गरजेचं आहे. आता तू जर का यांना व्हेज खायला दिलं तर हे खाणारच नाहीत, काहीतरी कारणं काढतील, आम्हाला खाऊ वाटत नाही आहे, आम्हाला गॅस झालेला आहे असं काही म्हणतील आणि मग ऑफिसला जातील आणि तिकडं चिकन वगैरे ऑर्डर करतील. आणि हे आपल्या कधी लक्षात येणार माहिती आहे? जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण त्यांचा डबा बघू ना तेव्हा लक्षात येणार. त्यामुळं आता नॉनव्हेज करणं गरजेचंच आहे, म्हणून तर आता मी मटणाचा बेत केला आहे असं ते म्हणते. नंदिनीला मटणाकडे लक्ष ठेवायला लावते आणि तिला एक फोन आलेला असतो तिच्या बहिणीचा. तो आनंद आहे ज्याचा डिवोर्स झालेला आहे त्याच्या आईचा. आणि मग ती फोनवर बोलत असते तेव्हा एकदमच जास्त सिरियस झालेली असते. तेव्हा युग पण हॉलमध्ये असतो. त्याला कळतं की आई अतिशय टेन्शनमध्ये आहे. नंदिनी देखील धावत पळत हॉलमध्ये येते. पाहते तर मानिनी खूपच सिरियस असते. काय झालं तिला कळत नाही. मानिनी फोनवर बोलत असताना अक्षरशः रडकुंडी आलेली असते. तिला कळतं की नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट घडलेली आहे. युग आईला विचारतो, आई काय झालंय, तू एवढी त्रासून का गेलेली आहेस, काय झालंय सांग ना. पण ती मात्र फोनवर बोलत असते आणि म्हणत असते, ठीक आहे मी येऊ का सांग पुण्याला आत्ताच्या आत्ता. पण तिकडची व्यक्ती म्हणते की नको, आत्ता येण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा ही म्हणते ठीक आहे, कधीही मला तू सांग, मी धावत पळत तुझ्याकडे येईल, तू काही काळजी करू नको. आता मानिनीने फोन ठेवलेला असतो. नंदिनी विचारते काय झाले, तेव्हा मानिनी सांगते की मागच्याच महिन्यात आनंदचा डिवोर्स झाला आणि त्याच गोष्टीचं त्याने टेन्शन घेतलेलं आहे आणि टेन्शनमुळे त्याने झोपीच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत आणि तो आता ॲडमिट होता. माझी बहीण सांगत होती की आता त्याला बरं आहे, पण काय चाललंय हेच मला कळत नाही. आजकालची मुलं असं कसं काय करू शकतात, लग्न करतात, डिवोर्स करतात आणि परत पश्चाताप करत बसतात. आता काय करावं पर्याय तो कळत नाही आहे. म्हणजे आजकालच्या मुलांचं कसं चाललंय बघ ना, एखाद्या मुलीला जीव लावायचा आणि त्या मुल ती मुलगी जर का आपल्याला जीव लावत नसेल तर आपला जीव द्यायचा आणि त्यावेळेस विचार करायचा नाही की आपल्या आईवडिलांचं काय होईल, आपले आईवडील किती त्रासून जातील, आपल्या पाठीमागं त्यांचं काय होऊ शकतं याचा विचार देखील आजकालची मुलं करत नाहीत ना. हीच गोष्ट मला पटत नाही आहे. हे सगळं ऐकत असताना युग मात्र भलताच टेन्शनमध्ये आलेला आहे. युग रडकुंडी आलेला आहे. त्याच्या डोळ्यातून देखील पाणी येत आहे.
त्याला ही गोष्ट स्वतःलाच रिलेट होते आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतंय. आणि युगकडे नंदिनीचं बारकाईनं लक्ष आहे. आई जेव्हा सांगते की एखाद्या मुलीवर मुलं जीव लावतात आणि तिच्यासाठी जीव देण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा युगच्या डोळ्यातून येणारं पाणी हे त्याच्या पर्सनल रिझननं आलेलं आहे हे नंदिनीने अगदी सहजपणे ओळखलेलं आहे. आणि अजूनही मानिनी सांगत आहे, आईवडिलांचा विचार करायला पाहिजे. जर आईवडिलांचा विचार नाही केला तर मग त्या आईवडिलांचं काय होईल, का करतात असं ही मुलं, असा विचार करत असते. नंदिनीला खरं तर आता समजलंय की आपण देखील आता डिवोर्स घेणार आहे, तेव्हा आईची काय अवस्था होणार आहे. त्याचबरोबर नंदिनीचं युगकडे देखील लक्ष आहे. युग हे सगळं ऐकत आहे आणि ऐकत असताना त्याच्या डोळ्यातून पाणी येत आहे. म्हणजेच युगला नक्की कशाचं वाईट वाटलंय. आनंददादाचा डिवोर्स झाला आहे, त्यांनी गोळ्या घेतलेल्या आहेत, त्याला त्याची तब्येत खराब आहे याचं वाईट वाटतंय का आई जे म्हणते त्याचं वाईट वाटतंय. आजकालची मुलं मुलींच्या नादात स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पाठीमागं आपल्या आईवडिलांचा विचार देखील करत नाहीत. असं काहीसं झालंय त्याचं तर त्याला वाईट वाटत नाही ना. आता मानिनी देखील त्याला पाहते आणि म्हणते, युग अरे बाळा रडू नको, आता आनंद बरा आहे, मला माहिती आहे तुला त्याची काळजी वाटत असेल, फार तर तू त्याला फोन कर, असे ती त्याला म्हणते. पण नंदिनीला मात्र ही गोष्ट चांगलीच खटकलेली आहे, कारण त्या दिवशी देखील युगचं काहीतरी चाललेलं होतं. नंदिनीने त्याला खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केला पण त्याने काहीही सांगितलं नाही. कदाचित हे तर कारण नसेल ना असं आता तिला वाटू लागलेलं आहे. युग असतो तो आता आतमध्ये निघून गेलेला असतो. मानिनी टेन्शनमध्ये तशीच उभी आहे आणि नंदिनीला युगचं काय चाललंय ते नेमकं आता समजलेलं आहे. पण मानिनीला काळजी वाटते ती तिच्या मुलांची. आणि तेवढ्यात काव्या तेथे आलेले आहे. काव्या बाहेरून आलेले असते आणि पाहते की सर्वजण बसलेले आहेत. काय झालं, काही सिरियस मॅटर आहे का असं ती विचारते. तेव्हा नंदिनी सांगते, थांब मी सांगते तुला, आत्ताच या विषयावर नको बोलायला. युग देखील रडत असतो, त्यामुळे ती युगला विचारते काय झालं, पण युग काही सांगायला तयार नसतो. युगच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि आता ही गोष्ट काव्याला कशाला सांगत बसायची असा विचार करून युग मात्र उठून निघून गेलेला असतो. तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते, तू जरा फ्रेश हो, त्यानंतर आपण बोलूया. तर काव्या नंदिनीला म्हणते, अगं ताई खरंच आज मला ना फ्रेशच वाटत नाहीये, तू जरा ती बेसन आणि हळद ते एकत्र करून देत असते ना, ती देतीस का, जरा ती चेहऱ्याला लावते म्हणजे मला जरासं बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते, हो का नाही, नक्की देते. आणि नंदिनी परत एकदा किचनमध्ये निघून गेलेले आहे. तर मानिनीला मात्र काव्याचं वागणं पटत नाहीये. आता ही काव्या कुठून आली असेल काय माहिती, कोणाला भेटून आलं असेल का काय माहिती, नक्की हिचं काय चाललंय असा प्रश्न तिला पडलेला आहे. आनंदचा तर डिवोर्स झालेला आहे, माझ्या घरात असलं काही व्हायला नको असा विचार तिच्या डोक्यात येतोय. पण काव्याचं जे काही चाललंय ते चांगलं चाललेलं नाहीये असाही विचार तिच्या डोक्यामध्ये येऊन गेलेला आहे. पण इकडं काव्याचं तर अतिशय छान आणि उत्तम चालू आहे. काव्याने न पार्थला सरप्राईज देण्यासाठी ते घड्याळ दुरुस्त करून आणलेलं आहे. तिच्याकडून ते घड्याळ फुटलेलं होतं आणि आता ते व्यवस्थित दुरुस्त झालेलं आहे. पुन्हा एकदा हात लावून तिने ते पाहिलंय. अरे वा, आज आपण पार्थला छानपैकी सरप्राईज द्यायचंच असं तिनं ठरवलेलं आहे. लगेच तो बॉक्स तिने कपाटामध्ये ठेवलाय. जर का पार्थ आला आणि तो वरच ठेवलेला असेल तर तो बघेल आणि आपलं सरप्राईज हे सरप्राईज राहणार नाही असा विचार करून तो बॉक्स तिने घेतलेला आहे आणि पटकन तो बॉक्स ते आता कपाटामध्ये ठेवायला चाललेले आहे, जेणेकरून पार्थ आला तरी त्याला तो बॉक्स दिसू नये. आणि आज रात्री आपण पार्थला अतिशय छान असं सरप्राईज सरप्राईज द्यायचं आणि त्याला दाखवायचं की त्याने दिलेल्या प्रत्येक गिफ्टची मला काही नाही किंमत असते, मी ती असंच टाकून देत नाही आणि मी घड्याळ दुरुस्त करून आणले असा चांगला विचार करून तिनं ते लपवून ठेवलेलं आहे. पण जेव्हा ती लपवून ठेवत असते तेवढ्यात मानिनी येते आणि त्यामुळं काव्या एकदम दचकते. मानिनी म्हणते, काय झालं, का दचकतेस, काय करतेस, काय ठेवतेस का महत्त्वाचं? तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही, मी कशाला काय ठेवू, आणि ती कपाट बंद करून टाकते. मानिनीला काव्याचं वागणं हे संशयास्पद वाटत आहे. हे नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवते हे तिच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, अगं ही हळद आणि बेसन तुला पाहिजे होती ना, ती देण्यासाठी आले मी, एवढं तुला काय झाले, अशी घाबरल्यासारखी का करतेस? तर काव्या म्हणते, नाही नाही काही नाही आहे असं म्हणून ती विषय टाळण्याचा प्रयत्न करते. आणि तेवढ्यात मानिनीचं लक्ष जातं की काव्याच्या पुस्तकामध्ये एक गुलाब आहे. लगेच ती आश्चर्याने विचारते, किती छान गुलाब आहे, कोणी दिलाय का हा गुलाब? आता काव्याला तर तो गुलाब पार्थने दिलेला असतो. काव्या विचार करून सांगणारच असते की पार्थने दिलाय, पण तेवढ्या तिच्या तिच्या डोक्यात येतं की पार्थने सांगितलंय की माझं नाव नाही सांगायचं, कोणी जर विचारलं तर अनिशाने दिलाय असं सांगून टाकायचं. आता तिच्या पुढं तो प्रश्न आहे की कर नाव कोणाचं सांगावं. पण आता स्वतः पार्थनेच सांगितलंय की अनिशाने दिलाय असं सांग म्हणल्यानंतर ती लगेच मानिनीला म्हणते की ते ते गुलाचं गुलाबाचं फुल आहे ना, ते मला अनिशाने दिलेलं आहे. पण काव्याची उत्तर देण्याची पद्धत पाहून मात्र मानिनीला माहीत असतं की ही खोटं बोलत आहे. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी आणि पार्थ बोलत आहेत आणि नंदिनी आणि जीवा बोलत आहेत आणि जीवा नंदिनीला म्हणत आहे की तुम्ही मला आयुष्यभरासाठी पाहिजे आहे. तेव्हा ती म्हणते, हो मग आहेच की मी आयुष्यभरासाठी. आणि जेव्हा ती असं म्हणते तेव्हा जीवा तिच्याकडं पाहतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही आयुष्यभरासाठी आहात का? आणि तेव्हा मात्र नंदिनी एकदम शांत बसलेली आहे. तर इकडे मानिनीला शंका आल्यामुळे मानिनीने डायरेक्ट अनिशाला फोन केला आहे आणि अनिशाला ती विचारते की आज तू काव्याला गुलाबाचं फूल दिलंस का? आता अनिशानं तर ते फूल दिलेलं नाहीये, त्यामुळं ती स्पष्टपणे नकार देते आणि सांगते की गुलाबाचं फूल मी काव्याला दिलेलं नाही. आणि आता मानिनीची शंका जास्तच डोक्यात गेलेली आहे. मानिनी म्हणते की म्हणजे काव्या माझ्याशी खोटं बोललेले आहे. काव्या का खोटं बोलली? म्हणजे हा गुलाब तिला अनिशानं दिलेला नाहीये, तर कदाचित तिच्या प्रियकरानेच तो गुलाब तिला दिलेला आहे. म्हणजे काव्याचं काहीतरी चालू आहे असं तिला वाटतंय. तर इकडं काव्याने जबरदस्त सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि पार्थ आलेला आहे. पार्थ पाहतो की रूममध्ये अंधार करून ठेवलेला आहे आणि कॅन्डल्स लावलेले आहेत आणि त्यानंतर काव्या येते, लाईट लावते आणि त्याला जबरदस्त सरप्राईज देते, ते म्हणजे घड्याळाचं. आणि ते पाहून तो म्हणतो, म्हणजे तुम्हाला माझं गिफ्ट आवडलं होतं तर? ती म्हणते, म्हणजे एवढं छान तुम्ही गिफ्ट दिलं होतं तर ते मला आवडणारच ना. आपल्या दिलेल्या गिफ्टची काव्याने एवढी छान किंमत केलेली पाहून पार्थला खूपच आनंद झालेला आहे. आणि काव्याने सांगितलंय की हे घड्याळ मी कायमस्वरूपी घालणार आहे. त्यावरून तर पार्थला समजलं की काव्याचं आपल्याविषयी मत काय आहे ते. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.